काल लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचा बीड जिल्हा दौरा झाला. या दौऱ्यामध्ये लक्ष्मण हाके यांनी ओबीसी समाजाला एक संदेश दिलेला आहे, एक आव्हान केलेलं आहे. ओबीसी समाजाला एक त्यांनी नेमका प्लॅन आपला काय आहे हा प्लॅन त्यांनी सांगितलेला आहे. लक्ष्मण हाके यांनी एक प्रकारे मराठा समाजातील बीड जिल्ह्यामधील प्रस्थापित नेत्यांना आव्हान दिलेलं आहे. प्रस्थापित नेत्यांना धक्का देणारा निर्णय सांगितलेला आहे, धक्का देणारी घोषणा केलेली आहे. ओबीसी समाज जर त्याप्रमाणे ऐकलं ओबीसी समाजानं तर बीड जिल्ह्यातील प्रस्थापित मराठा नेत्यांसाठी ही धोक्याची घंटा आहे. नेमकं काय घडलं काल, नेमकं लक्ष्मण हाकेंनी काय सांगितलं, या सर्व बाबतीमध्ये आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra today news channel. मी अशोक खाडे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, विषय चांगला वाटला तर विषय कमेंट करा, बेल आयकॉनला क्लिक करा, त्याबरोबरच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर जरूर करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. अगोदर आपण जाणून घेऊया की लक्ष्मण हाके काल पत्रकार परिषद बीडमध्ये काय म्हणले.
तर आहेच, पण लोकशाहीमधला लोकशाहीचा उत्सव किंवा लोकशाही म्हणजे निवडणुका, आणि मग येऊ घातलेल्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामध्ये निवडणुका होत असतील तर त्या निवडणुकीमध्ये या सरकारला किंवा इथल्या प्रस्थापित व्यवस्थेला, इथल्या सर्व रुलिंग पार्टीजना इथला ओबीसी बांधव निश्चित जाब विचारेल. असतील त्या लोकांना आम्ही सपोर्ट करू. त्यानंतर आम्ही ओबीसीचीच माणसं ओबीसीला मतदान करतील आणि नंतर मग एससी आणि एसटीला मतदान करतील. आमचं ठरलंय ओबीसी ओबीसीला पहिल्यांदा मतदान करेल आणि दुसऱ्यांदा एससी एसटीला मतदान करेल, हे आमचं धोरण ठरलंय. अल्पसंख्याक उमेदवाराला ओबीसी मतदान करेल, कारण मताचीच भाषा जर यांना कळणार असेल तर मतानेच उत्तर येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये यांना भेटेल.
बीड जिल्हा हा महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीनं केंद्रबिंदू आहे असं म्हटलं जातं, यामध्ये काही चूक नाही. प्रमोद महाजन, गोपीनाथरावजी मुंडे यांच्यापासून ते धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, विनायकराव मेटे, क्षीरसागर फॅमिली किंवा आणखी इतर नेते, हे नेते महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पटलावर राहिलेले आहेत. यांचं आपापल्या पक्षामध्ये महत्त्वाचं स्थान राहिलेलं आहे. बीड जिल्ह्याच्या घडामोडी, बीड जिल्ह्यातल्या राजकीय घडामोडीचं कुठंतरी प्रतिबिंब महाराष्ट्राच्या राजकारणात उमटत असतं, असा हा बीड जिल्हा आहे. त्यामुळं या बीड जिल्ह्यावरती आपलं वर्चस्व मिळावं, आपला राजकीय कब्जा व्हावा यासाठी सध्या दोन शक्ती पूर्ण ताकद पणाला लावत आहे. या दोन शक्ती आहेत, एकीकडं जरांगे पाटील आहेत, पण जरांगे पाटील हे समोर आहेत, जरांगे पाटील यांचा चेहरा आहे, पण पडद्याआड शरद पवार आहेत असंही म्हटलं जात आहे, तसाही आरोप केला जात आहे. मुद्दा असा आहे की जरांगे पाटील बीडचे भूमिपुत्र आहेत, त्यामुळं जरांगे पाटलांना बीड जिल्ह्यातील 6ला 6 विधानसभा मतदारसंघामध्ये आपलेच माणसं निवडून आणायचे. तर दुसरीकडं मुंडे बहीण भाऊ यांना सुद्धा बीड जिल्ह्यावर आपले वर्चस्व पुन्हा प्रस्थापित करायचे किंवा पुन्हा वर्चस्व कायम ठेवायचे आहे. बीड विधानसभा मतदारसंघ जर सोडला तर बाकी इतर सर्व मतदारसंघामध्ये हे महायुतीचे आमदार आहेत. याबरोबरच महायुतीकडे दिग्गज असे मराठा समाजातील आणि ओबीसी समाजातील दिग्गज नेते सुद्धा महायुतीकडेच आहेत. शरद पवार गट किंवा महाविकास आघाडीकडं सर्व नौके आहेत, तरुण चेहरे आहेत, नौके चेहरे आहेत आणि जरांगे फॅक्टरचा त्यांना पाठिंबा आहे, जे लोकसभेमध्ये आपल्याला दिसून आलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच हे सर्व होत असताना जरांगे पाटलांचा धसका महायुतीच्या प्रस्थापित नेत्यांनी घेतलेला आहे, हे नवीन सांगण्याची गरज नाही. कारण एकामागून एक बीड जिल्ह्यातील महायुतीचे नेते हे मनोज जरांगे पाटील यांना भेटायला जात आहेत. असं असताना मनोज जरांगे पाटील यांना कसं रोखता येईल, मनोज जरांगे पाटील यांना धोबी पछाड कसं करता येईल, त्यांच्या फॅक्टरला कसं रोखता येईल, या सर्व बाबतीमध्ये लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे आणि मुंडे बहीण भाऊ यांच्याकडून सुद्धा व्यूहरचना आखण्यात येत आहे. मराठा समाजातील महायुतीमधील दिग्गज नेते आज या ठिकाणी महायुतीकडून उमेदवारी घेण्यापेक्षा आघाडीकडून किंवा जरांगे पाटलांकडून उमेदवारी घेण्यामध्ये स्वारस्य दाखवत आहेत, हे नाकारता येणार नाही. त्यानंतर ही स्थिती असताना काल लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचा बीड जिल्हा दौरा झाला. लक्ष्मण हाके यांनी ओबीसी समाजाला एक आव्हान केलं की तुम्ही मतदान विधानसभेला कोणाला करायचं. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ओबीसीने ओबीसी उमेदवाराला मतदान करायचं, ज्या ठिकाणी ओबीसी नाही त्या ठिकाणी SC STला मतदान करायचं, ज्या ठिकाणी ओबीसी नाही, SC ST नाही आणि त्या ठिकाणी अल्पसंख्याक आहे तर त्या ठिकाणी अल्पसंख्याक उमेदवाराला ओबीसी समाजानं मतदान करायचं. त्यामुळं या ठिकाणी महायुतीमधील प्रस्थापित मराठा नेत्यांना सुद्धा मराठा नेत्यांची या ठिकाणी पंचायत झालेली आहे. महायुतीकडून उमेदवारी घ्यावी तर मराठा समाज मतदान करण्याची गॅरंटी नाही. लक्ष्मण हाके असं बोलत असल्यामुळं ओबीसी समाज सुद्धा आपल्याला मतदान करणार नाही, असं दोन्हीकडं एकीकडं आड एकीकडं विहीर अशा स्थितीमध्ये बीड जिल्ह्यातील महायुतीमधील मराठा समाजातील प्रस्थापित नेते सापडलेले आहेत.
या नेत्यांची आता पुरती पंचायत झालेली आहे. आता नेते हे लक्ष्मण हाकेंचं चक्रव्यूह आणि मनोज जरांगे पाटील यांनी केलेली कोंडी कसे फोडतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मुंडे बहीण भाऊ महायुतीमधील प्रस्थापित मराठा नेत्यांना पूर्ण तन्मनधनानं साथ देतील का? का ओबीसीला छुपी पाठिंबा देतील ओबीसी उमेदवाराला? नेमकं याबद्दल आपल्याला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. लक्ष्मण हाके यांच्या आव्हानानुसार बीड जिल्ह्यातील ओबीसी समाज मतदान करणार आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतंय व्यक्त व्हा. लक्ष्मण हाकेंनी केलेल्या आव्हानानुसार प्रस्थापित मराठा समाजातील नेत्यांना काय धक्का होऊ शकतो किंवा काय फटका बसू शकतो याबद्दल तुम्हाला काय वाटतंय व्यक्त व्हा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट जरूर करा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.